सोन्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी घेऊन आलोय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे शेती मित्राच्या एका नवीन व्हिडिओत उदय लाड करतो आता मनापासून स्वागत. सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की राज्यामध्ये आता पावसाचा जोर हा वाढताना दिसतो आणि राज्यातील ज्या जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार त्या जिल्ह्यांची यादी आज तुमच्यासमोर मी सादर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे की ज्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यात आजपासून वाढणार आहे पावसाचा जोर. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा कोणत्या घडामोडी घडायला लागल्यात की ज्याच्यामुळे राज्यात आता पावसाचा जोर हा वाढताना दिसू शकतो. आणि जो तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की ज्या जिल्ह्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार त्या जिल्ह्यावर आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर तर मला वाटते सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. जिथं आवडेल तिथं लाईक करावा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या वेळात प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. मित्रांनो, सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची जी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की राज्यात आजपासून वाढणार पावसाचा जोर, पण राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार आणि या जिल्ह्याच्या यादीमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही, चला या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊया इथं सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर अरबी समुद्रातून अनुकूल परिस्थिती निर्माण होताना दिसत आहे. त्याचबरोबर आपल्याला बंगालच्या उपसागरातून सुद्धा अनुकूल परिस्थिती निर्माण होताना दिसत आहे. याच्यामुळे आजपासून राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. परंतु एक गोष्ट लक्षात द्या की हा पाऊस भाग बदलत पडणार आहे, सर्व दूर संततधार कुठेही या ठिकाणी लागून राहणार नाही. मग कोणकोणत्या जिल्ह्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार आहे हे आता आपण समजून घेऊया. बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरातून जो ढगांचा ताफा येत आहे याच्यामुळे आपल्याला विदर्भात पावसाचा जोर हा आजपासून वाढताना दिसणार. खास करून आपण जर बघितलं तर पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि त्याचबरोबर वर्धा, नागपूर या ठिकाणी आपल्याला पावसाचा जोर आजपासून वाढताना दिसणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस इथं पडू शकतो, पण अतिवृष्टीची शक्यता मात्र इथं मागे घेण्यात आली आहे. जर त्याच्यानंतर बघितलं तर अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती आणि यवतमाळ हा जो पश्चिम विदर्भाचा भाग आहे इथं सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळू शकतो, पण इथं अति जोरदार पावसाची शक्यता मात्र मागे घेण्यात आली आहे. म्हणजे पूर्व विदर्भापेक्षा पश्चिम विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण तुलनेनं कमी असणार आहे. त्याच्यानंतर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव आणि नंदुरबार इथं आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस दिसेल आणि धुळ्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस इथून पुढे दिसणार आहे. जर आपण आलो या ठिकाणी मराठवाड्यात तर मराठवाड्यात कुठेही अतिवृष्टी होणार नाही, परंतु आजपासून पाऊस मात्र वाढणार. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूर, बीड या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस हा आजपासून वाढताना दिसणार आहे. आणि यामुळे लक्षात घ्या की आपल्याला पाऊस हा मध्यम स्वरूपाचा दिसणार आहे, बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा दिसणार आहे, परंतु जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा बहुतांश ठिकाणी होणार नाही.
त्याच्यानंतर आपण आलो या ठिकाणी कोकणाकडे, तर कोकणामध्ये अरबी समुद्रातून जे गोव्याच्या आसपास एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं त्याच्यामुळे फायदा होईल. त्यामुळे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर या सर्व जिल्ह्यांमध्ये आजपासून पावसाचं प्रमाण वाढणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर सातारा, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिक आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपण जर बघितलं तर मध्य महाराष्ट्रातील जो घाटमाथ्याचा एरिया इथं सर्व ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार व काही ठिकाणी अतिवृष्टी दिसू शकते. त्याच्यानंतर जो शिल्लक राहिलेला मध्य महाराष्ट्रातील भाग आहे जिथं सोलापूर, त्यासोबत सांगलीचा भाग आहे आणि जो उरलेला पुणे, सातारा, त्यासोबत अहिल्यानगर, नाशिक आणि कोल्हापूरचा मैदानी भाग आहे इथं मध्यम पाऊस होऊ शकतो. काही ठिकाणी हलकाही पाऊस होईल, काही ठिकाणी जोरदार, पण अतिवृष्टी शक्यता इथं नाही. याचा अर्थ संपूर्ण राज्यामध्ये आजपासून पावसाचा जोर वाढणार आहे. हा जोर कोकण आणि पूर्व विदर्भात अति जास्त असणार आहे. बाकी ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होईल, पण पेरणीयोग्य पाऊस असणारे, चिंता करायची काही आवश्यकता नाही. तर ही संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर सादर केली. आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पुढच्या आठवड्याभरात पेरण्या होतील, चिंता बाळगू नका. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक वेळी आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आशीर्वाद मानतो. मनापासून आभार.